हाय गाईज, मी निखिल. आपण चाललो आहे क्रिकेट खेळायला. संडे असल्यामुळं आपल्या शूज आले, ते शूज आणलेले आपण, त्याचा डिबॉक्सिंग करणार पहिल्यांदा. कसे वाटते सांगा एकदा. डिबॉक्सिंग करूया.
तर गाईज, हे आहेत आपले shoes, DSC shoes मागवलेले आपण. बघूया कसे आहेत त्यांची क्वालिटी. आणि हे ह्याच्या आधी होते ऑनलाईन घेतलेले, ते वेगळे होते, DSC नव्हते. मला मित्राने सजेस्ट केले की DSC shoes चांगले क्रिकेटसाठी. 9 नंबरचे शूज आहेत, 9 नंबर लागतात आपल्याला. शूज तर परफेक्ट बसलेला आहे लेफ्ट साईडचा, राईट साईडचं बघूया. लेस ह्याची बहुतेक कंटिन्यू नाही केलेली अजून. कम्फर्ट पण आहे शूज मध्ये चांगला. ओके, मस्त आहे, फिटिंग वगैरे ओके आणि जास्त वेट पण नाही शूजचं. शूज आवडले आपल्याला सगळं ना. तर गाईज, शूज आपण घातलेले आहेत. तर निघालो आपण ग्राउंड वरती. आपली बॅट घेऊया पहिल्यांदा, बॅग आणि बॅट. आणि आपली बॅट स्वराज्य स्पोर्ट्सची आपल्या शॉपमध्येच मिळते. हेल्मेट एक लागणार आपल्याला, कारण ग्राउंड वरती एंट्री देत नाहीत ते. SRPFचं ग्राउंड आहे, विदाउट हेल्मेट. पाणी बॉटल पण घेऊया, बायको देते भरून पाणी बॉटल. कॅप राहिलेले, कॅप पण बॅग घेऊया पहिले आपण. एक मिनिट, फोन आला आपल्याला.
हो गया गाइस अपना.